पडलं म्हणजे आता गर्दीमध्ये धक्काबुक्की होणार.
हे बाजू सरक एक मिनिट हे बरं.
आज पक्षाच्या, जातीच्या, धर्माच्या भिंती मोडून सर्व पक्षीय, सर्व धर्मीय समाज क्रांती चौकात एकटवला आहे. आजच्या मोर्चासाठी काय भावना, काय सांगाल?
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, अस्सलाम वालेकुम. मी अंकिता गजहास, AIMIM महिला शहर कार्य अध्यक्ष. ज्या मागे जे त्यांनी सेक्शन 168च्या नुसार जे बुद्ध लेणीवर अतिक्रमणाची जी नोटीस पाठवली आहे, त्या नोटीसचा आम्ही सर्व जणांनी जाहीर निषेध केलेला आहे आणि सर्व पक्षाचे इथे लोक जे आलेले आहेत ते सर्व बौद्ध समाजाला पुढे घेऊन, संविधानाला पुढे घेऊन जाणारे आहेत. तर आम्ही सर्वजण जे आहे ते सरकारने जी पाठवलेली नोटीस त्याचा सर्वात निषेध करत आहे.
संपूर्ण जगामध्ये भारताची ओळख बौद्धांचा देश, संदेश देणारे बौद्ध अशी आहे आणि बौद्ध धर्मीयांच्या धार्मिक स्थळालाच नोटीस लागते, कसं बघायचं?
बौद्धमय शांत, बिलकुल बिलकुल. सर, ही जी नोटीस लावलेली ते निव्वळ एक राजकारण म्हणून चालू आहे. पहिले मुस्लिम बांधवांना सतवण्यात आलं आणि दुसरं टार्गेट म्हणजे आमच्या समाजाला सतवण्याचे त्यांचे प्रयत्न चालू आहे. पण त्यांना मी असं सांगू इच्छिते की तुम्हाला राजकारण करायचं तर जाती पाती सोडून तुम्ही राजकारण करा किंवा मंदिर, मस्जिद किंवा बौद्ध समाज असं कोणत्याही समाजाला टार्गेट करू नका तुम्ही.
जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्धांच्या धार्मिक स्थळाला नोटीस लागते, ही लाजीरवाणी गोष्ट नाही का? त्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागतं आणि आपण एकीकडे सांगतो आम्ही बुद्धाच्या देशातून आलो, भारत हा बुद्धांचा देश आहे.
सर, आम्ही जे मोर्चा काढला ते एकदम शांत रीतीने काढलेला आहे. तुम्ही ते बघू शकता की सर्व आमचे माई बहिणी सगळे आलेले आहे, शांत रीतीने झेंडा वगैरे घेतलेला आहे, ते नारे लावत आहे. असं कोणतंही ते अजून असं काम झालेलं नाहीये की ज्याने हा मोर्चा दंगलच्या स्वरूपामध्ये झाला. सर्व हे बुद्धांनी दिलेल्या याच्या विचारांवरच निघलेला मोर्चा आहे. दुसरं आहे की संविधानाच्या अधिकारानुसार सरकारला मी एवढंच अल्टिमेट देते की तुम्ही जे राजकारण वगैरे करताय ते राजकारण साईडला ठेवा.
सरकारला काय अल्टिमेट देणार?
ती जमीन 50-60 वर्षापासून आलेली आहे, तिला नोटीस द्यायचं तुमचं काही काम नाहीये. ती नोटीस वन विभागाने द्यायला पाहिजे होती, पण हे सरकार तुम्ही स्वतः कसं काय देऊ लागले तिथे? तर हे तुम्ही दक्षता घ्या, अन्यथा हे जो मोर्चा जो शांतीने चाललेला आहे, पुढे आम्ही संविधानरित्या कोणत्या कलमाने घेऊन जाणार हे तुम्हाला मी एक सांगू इच्छिते की ज्या गायरान जमीन आहे ते ऍक्च्युली त्याला नोटीस द्यायचा काही अधिकारच नव्हता, तरी पण सरकारने.
धन्यवाद. आपलं नाव?
अंकिता गजास.